नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे अनुकंपा नियुक्ती धोरणातील प्रचलित तरतुदीमध्ये सुधारणा करण्याबाबत. हा शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन, शासन निर्णय दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार बावीस. ह्या शासन निर्णयामध्ये साधारणतः एक ते चार असे शासन निर्णय संदर्भित केलेले आहेत. पहिला शासन निर्णय आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार सतरा, दुसरा संदर्भीय शासन निर्णय आहे सहा जानेवारी एकवीस, तिसरा शासन निर्णय आहे तेवीस जून दोन हजार एकवीस, चौथा शासन निर्णय आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस. तर आपण बघूया एकोणावीस सप्टेंबर दोन हजार बावीस या शासन निर्णयाची प्रस्तावना. शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबावर ओढवणाऱ्या आर्थिक आपत्तीतून कुटुंबास बाहेर काढण्यासाठी आणि या आपत्तीजनक परिस्थितीवर मात करण्यास मदत करण्यासाठी संबंधित मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील एका पात्र सदस्यास शासकीय सेवेत अनुकंपा म्हणून अनु अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात येते. अनुकंपा नियुक्ती धोरणानुसार नियुक्ती देताना खालील बाबींमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता दिसून आली. अ. अनुकंपा योजनेअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास एक वर्षाच्या आत कुटुंबातील पात्र सदस्यापैकी एका व्यक्तीला त्याने धारण केलेल्या अर्हतेनुसार अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज करावा लागतो. गट क वर्गासाठी अर्हता ही पदवी असल्यामुळे व अनुकंपाधारक प्रतीक्षा सूचीवर नाव घेतेवेळी गट क पदाची अर्हता धारण करीत नसल्यास त्यांना गट ड पदासाठीच अर्ज करावा लागतो. प्रत्यक्षात गट ड च्या प्रतीक्षा सूचीतून नोकरी मिळेपर्यंत काही अनुकंपाधारक गट क ची अर्हता धारण करतात, परंतु गट ड च्या प्रतीक्षा सूचीवरील नाव गट क च्या प्रतीक्षा सूचीत घेण्याची तरतूद प्रचलित धोरणात नसल्याने त्या अनुकंपाधारकाचे नाव गट क च्या प्रतीक्षा सूचीत समाविष्ट करता येत नाही. यास्तव गट ड मधून गट क प्रतीक्षा सूचीत नाव अंतर्भूत करण्याबाबत तरतूद करणे आवश्यक असल्याची बाब निदर्शनास आली आहे. आ. प्रचलित अनुकंपा नियुक्ती धोरणामध्ये केवळ लिपिक टंकलेखक या पदासाठी अनुकंपा नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या विहित मुदतीत टंकलेखन प्रमाणपत्र सादर करण्याची अट आहे. मात्र गट क मधील लिपिक टंकलेखक संवर्गाव्यतिरिक्त अन्य असे काही संवर्ग आहेत की ज्यांना सेवा प्रवेश नियमानुसार टंकलेखन अर्हता आवश्यक आहे. अशा संवर्गातील पदांवर अनुकंपा नियुक्ती दिल्यानंतर टंकलेखनाचे प्रमाणपत्र दोन वर्षात सादर करण्याची तरतूद लागू करणे.
व तदनुषंगिक अनुकंपा तत्वावर नियुक्ती झालेल्या लिपिक टंकलेखाप्रमाणे इतर तरतुदी ह्या संवर्गांना देखील लागू आहेत किंवा कसे याबाबत नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून विचारणा होत आहे. त्या त्यामुळे याबाबत धोरणात स्पष्ट तरतूद करणे आवश्यक आहे. ई शासकीय कर्मचारी जर बेपत्ता झाला तर अशा बेपत्ता शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास अनुकंपा नियुक्ती योजना लागू करावी किंवा कसे याबाबत प्रचलित अनुकंपा धोरणात स्पष्ट तरतूद नाही. त्यामुळे अशा बेपत्ता कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती लागू करावी कसे किंवा कसे याबाबत नियुक्ती प्राधिकाऱ्यांमध्ये संभ्रम होतो. त्यामुळे याबाबत देखील धोरणात स्पष्ट तरतूद करणे आवश्यक असल्याचे दिसून येते. शासन निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. ग्रामविकास ई सेवा टीमकडून दररोज साधारणतः दोन ते तीन विषयांचे व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. अशी अद्ययावत माहिती आपणास हवी असल्यास नक्की सबस्क्राईब करायला हरकत नसावी. तर आपण जाणून घेऊया शासन निर्णय. उपरोक्त नमूद पार्श्वभूमी विचारात घेऊन सदर शासन निर्णयाद्वारे अनुकंपा धोरणात खालील प्रमाणे तरतुदी करण्यात येत आहेत. पहिली तरतूद, गट ड च्या प्रतीक्षा सूचीतून गट क च्या प्रतीक्षा सूचीत नाव वर्ग करण्याबाबत. गट ड च्या प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराने गट ड च्या पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळण्यापासून जर गट क पदासाठी आवश्यक असणारी वाढीव शैक्षणिक अर्हता प्राप्त केली व त्यानुसार त्याने गट क च्या प्रतीक्षा सूचीत नाव समाविष्ट करण्यासाठी अर्ज केल्यास त्याचे नाव गट ड च्या प्रतीक्षा सूचीतून वगळून गट क च्या प्रतीक्षा सूचीत समाविष्ट करावे. यासाठी गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवार गट क साठीची शैक्षणिक अर्हता धारण केल्याचा आवश्यक त्या कागदपत्रांच्या पुराव्यासह परिपूर्ण अर्ज ज्या दिनांकास नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे करेल त्या दिनांकास त्याचे नाव गट क च्या प्रतीक्षा सूची सूचीत समाविष्ट करण्यात यावे व गट ड च्या प्रतीक्षा सूचीतून त्याचे नाव वगळण्यात यावे. तसेच त्यानुसार नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या कार्यालयाने संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयास जिल्हास्तरीय गट ड च्या सामायिक प्रतीक्षा सूचीतून सदर उमेदवाराचे नाव वगळून ते जिल्हास्तरीय गट क च्या सामायिक सामायिक प्रतीक्षा सूचीत उमेदवाराने गट क पदाची शैक्षणिक अर्हता प्राप्त करून नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे गट बदलण्यासाठी केलेल्या अर्जाच्या दिनांकास समाविष्ट करण्याबाबत कळवावे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाने तशी कारवाई करावी. एकदा गट ड च्या प्रतीक्षा सूचीमधून नाव वगळून गट क च्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट केल्यास पुन्हा गट ड च्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करता येणार नाही. यापूर्वी अनुकंपाधारकाने जरी गट बदलण्याची विनंती केली असली तरी तत्कालीन नियमात तशी तरतूद नसल्याने अनुकंपाधारकांनी गट बदलण्यासाठी पुन्हा नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करावा. असा अर्ज या शासन निर्णयाच्या दिनांकापासून किंवा त्यानंतर ज्या दिनांकास अर्ज प्राप्त झाला असेल त्या दिनांकास अनुकंपाधारकाचे नाव प्रतीक्षा सूचीतून बदलता येईल. दोन नंबर, गट क च्या ज्या ज्या पदासाठी टंकलेखनाची तांत्रिक अर्हता आवश्यक आहे अशा पदावर अनुकंपा नियुक्तीबाबतची कारवाई. गट क मधील लिपिक टंकलेखक या संवर्गातील पदावर अनुकंपा नियुक्ती दिल्यानंतर दोन वर्षाच्या विहित मुदतीत टंकलेखन प्रमाणपत्र सादर करण्याची तरतूद आहे. गट क मधील लिपिक टंकलेखक या संवर्गाव्यतिरिक्त इतर गट क च्या ज्या अन्य संवर्गांना सेवा प्रवेश नियमानुसार टंकलेखन प्रमाणपत्र धारण करणे ही अर्हता नमूद करण्यात आलेली आहे अशा गट क संवर्गातील अनुकंपा नियुक्तीधारकांना अनुकंपा नियुक्ती धोरणानुसार टंकलेखन अर्हतेबाबतचे वेळोवेळी केलेले नियम लागू राहतील. आता तीन नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे, बेपत्ता झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना अनुकंपा नियुक्ती देण्याबाबत. बेपत्ता झालेला शासकीय कर्मचाऱ्यास सक्षम न्यायालयाने मयत घोषित केल्यानंतर त्याच्या कुटुंबातील पात्र सदस्यांना अनुकंपा नियुक्ती अनुज्ञेय ठरेल. बेपत्ता कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसदारास अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज करण्याची मुदत ही अनुकंपा धोरणासाठी वेळोवेळी केलेल्या नियमानुसार लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव सामान्य प्रशासन महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास विनंती आहे की ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा जब चुकींसाठी जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल.
नियुक्ती संदर्भात शासन निर्णय gramvikas ई सेवा डॉट कॉम या संकेतस्थळावरही उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर आपल्याला जो शासन निर्णय हवा असेल तो शासन निर्णय आपण ह्या पेजवर शोधावा आणि जी ऑरेंज कलरची जी लिंक आहे त्यावर आपण क्लिक केल्यास हा तो शासन निर्णय डाउनलोड होऊ शकतो. तर अनुकंपा विषयी जो शासन निर्णय आहे शासन निर्णयामधील सेवाविषयक टॅबमध्ये आहे, यावर क्लिक केल्यानंतर अनुकंपा नियुक्ती हा विषय आपण शोधावा आणि त्यानुसार अनुकंपाचे हे पेज आपल्यासमोर ओपन होईल आणि आपल्याला आवश्यक तो शासन निर्णय आपण आपल्या गरजेनुसार डाउनलोड करून घेऊ शकतात. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची आपली कमेंट आपण निश्चित नोंदवा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.